सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे प्रतेस्थानी बाइसां भेटी.सर्वज्ञांची व भक्त बाईसाची प्रथम भेट. रामस गावावरून पुढे दिंडी निघाली. त्या दिंडीसोबत मुक्काम दर मुक्काम करीत करीत स्वामी पैठणपर्यंत आले व पैठण येथे भोगावती म्हणजे पाताळातून जिथे नदीचा उगम झाला तिथे भोगावती नाव पडले. तिथे चौकटीवरी म्हणजे चौकोनी ओट्यावर स्वामींनी लोंबता श्रीचरणी म्हणजे मांडी न घालता श्रीचरण मोकळे सोडून आसन झाले. मग बोणेबाई मात्रा स्नाने केली म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणी गेल्यावर मात्रा ठेवल्याबरोबर गावात न जाता गावाबाहेर स्नान करून मग तीर्थाला जाणे. अशा प्रकारे स्नान करून अष्टतीर्थीय म्हणजे 8 प्रकारचे तीर्थ करून आल्या. मग मात्रा घेतली व बोणेबाया स्वामींना विनंती करतात, बाबा मौन्यदेव हो, चला आता गावात जाऊ. स्वामी म्हणतात, बाई तुम्ही पुढे जा, आम्ही मागून येऊ. हे स्वामींचे बोलणे ऐकून बोणेबाया म्हणतात, मौन्यदेव हो, हे पैठण नगर खूप मोठे आहे, येथे हाते हातू न पविजे म्हणजे इतकी गर्दी आहे की आपला एक हात दुसऱ्या हाताला धरू शकत नाही, तेव्हा तुम्ही इथे चुकसाल व आम्हाला तुमची भेटही कशी होणार. स्वामी म्हणतात, बाई आम्ही तुम्हाला असेच चोजवीत चोजवीत येऊ म्हणजे शोधत शोधत येऊ असे म्हणतात. बोणेबाया पुढे गेल्या व बाईसाची जिथे गुंफा होती तिथे आल्या. बोणेबायांची व बाईसाची यापूर्वीच ओळख होती, त्यामुळे भेट झाली व बोणेबाया बाईसा पुढे स्वामींचे गुणवर्णन करू लागल्या. बाईसाचे पूर्ण नाव नागुबाई होते. तेव्हा त्या म्हणतात, आओ आओ नागुबाई, आमच्यासोबत एक मौन्य देव आहेत. यावर स्वामींच्या लीळा सांगू लागल्या. काय सांगावी सर्वज्ञांची सुंदरता इतकी की स्वामींसारखे दुसरे कोणीच नाही. काय सांगावे स्वामींचे लावण्य म्हणजे तेज हवे हवेसे वाटणारे, आणि काय सांगू स्वामींचे सामर्थ्य असे म्हणून आश्चर्यचकित करणारी चोराची गोष्ट व 2 रेड्यांची झुंज कशी मिटवली आणि गोकुळ अष्टमी पूजा कशी स्वीकार केली अशा अनेक लीळा सांगितल्या. असे ऐकताच बाईसाला स्वामींविषयी एक संचला म्हणजे आकर्षण निर्माण झाले. यावर बाईसा विचारते की ते पुरुष कुठे आहेत. तेव्हा बोणेबाई म्हणते की ते भोगावतीलाच थांबलेले आहेत. मग बोणेबायांनी छायागोपाळी म्हणजे विष्णूच्या मंदिरात बिढार ठेवले. नेहमीप्रमाणे बाईसा भिक्षेला गेल्या, परंतु व्रतस्थ असल्यामुळे फक्त दुधापासून बनविलेलेच पदार्थ घेत असत व लोकसुद्धा दुधाचे पदार्थ वाढत असत. अशा प्रकारची भिक्षा बाईसा घेऊन आल्या व नंतर तांबटी म्हणजे तांब्याचे लहान भरडे त्यात तुळसी घेऊन होमदेव म्हणजे बाईसांचे ज्येष्ठ गुरुबंधू त्यांच्या गुंफेकडे निघाल्या. इकडे स्वामी भोगावतीच्या खांडीहुनी म्हणजे गावाच्या वेशीच्या दरवाजाला असलेली खिडकी ज्याच्यातून फक्त माणूस आत येऊ शकेल, पशुप्राणी वगैरे येऊ शकत नाही, अशा खिडकीतून सर्वज्ञ स्वामी पैठण नगरीमध्ये प्रवेश करू लागले. स्वामींच्या श्रीचरणी उपान्हू श्रीमुकुटी दोन्हीची अंगी ऊन लागू नये म्हणून डबल अस्तराची अंगी डोक्यावर घेतली होती आणि श्रीकरे करूनच पुढा धरिली असे म्हणजे डोक्याच्या पाठीमागे नेऊन दोन्ही हातात अंगीच्या बाह्या धरल्या. अशा पद्धतीने स्वामी नरसिंह भिंतीच्या पलीकडून म्हणजे पश्चिम दिशेकडून येऊ लागले. तेव्हा बाईसाची व स्वामींची भेट झाली. बाईसाने स्वामींकडे पाहिले आणि उभी राहून मनात म्हणते की हे पुरुष तर आपल्या पैठण नगरीमधले दिसत नाहीत. तेव्हा बोणेबायांनी सांगितले ते पुरुष हेच असावेत असा विचार करून बाईसाने स्वामींना विचारले, आपण काय मेहकरकडून आलात काय? स्वामींनी श्रीमुकुटानेच होकार दिला. परत बाईसाने विचारले, तुमच्यासोबत दोन बाया आहेत काय? तेव्हाही स्वामींनी श्रीमुकुटानेच होकार दिला. परत बाईसा म्हणतात, तुमचे नाव मौन्यदेव आहे काय? आताही स्वामी श्रीमुकुटानेच होकार देतात. तेव्हा बाईसा म्हणतात, तरी चला आपण आमच्या गुंफेत जाऊ असे म्हणतात स्वामी मागे व बाईसा पुढे असे बाईसाच्या गुंफेत आले. मग बाईसाने स्वामींना पायपुसणे बसायला दिले. सर्वज्ञ स्वामी त्या पायपुसण्यावर बसले. मग बाईसाने हमसुबाईला सांगितले की महात्म्याला पाणी भात द्या असे म्हणताच हमसुबाईने स्वामींना दुधी करंटा म्हणजे वाळलेल्या दुधी भोपळ्याची करवंटी, अर्थातच त्यावेळेस हेच घोडे असावेत, त्या करंट्यात स्वामींना पाणीभाताची आरोगणा दिली. मग बाईसा स्वामींना म्हणतात, मौन्य देव हो, आपण महात्मे आपल्याला त्र्यंबकेश्वरला जाण्याची काय गरज, आपण असे कायसा त्र्यंबकू म्हणजे संन्यासी माणसाला सारे जग श्री त्र्यंबकासारखे आहे, त्यापेक्षा हे पैठण नगर बरवे म्हणजे खूप चांगले आहे. इथे पिंपळेश्वरासारखे पैठणचे प्रसिद्ध असलेले क्षेत्र आहे, त्यामुळे आपण इथेच वास्तव्य करा आणि आम्ही आपलेच आहोत, कोणी दुसरे नाही असे समजा. आम्ही परके लोकांचे आहोत असे समजू नका. ही गुंफा आणि आम्ही तुमचेच आहोत. इथेच पाणी भाताची आरोगणा करा, भोगनारायणाच्या मंदिरात निद्रा करा, पण त्र्यंबकेला जाऊ नका. आपण जिथे राहतो तिथेच त्र्यंबक आहे असे बाईसा पुन्हा पुन्हा स्वामींना सांगत होत्या. मग स्वामी भोगनारायणाकडे पहुड करण्यासाठी गेले. बाईसाने स्वामींना जाडी म्हणजे घोंगडे अंथरण्यासाठी दिले. मग सर्वज्ञांनी भोगनारायणी पहुड स्वीकार केला. अशा प्रकारे प्रथम दिवशी स्वामींनी पायपुसण्यावर बसून दुधी करंट्यामध्ये बाईसाचे पाणीभाताची आरोगणा स्वीकार केली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
या लीळेचा आदर्श आहे. पूर्वजोळी फळास आली, भाग्य उजळले, वरी प्रभूजी आले बाईसा घरी. या काव्यानुसार बाईसाला पूर्वजन्मामध्ये ज्ञान या भक्ताची तथा ईश्वराची सेवा घडली, म्हणून तर प्रत्यक्ष परमेश्वर बाईसाच्या घरात आले. या लीळेत सर्वज्ञांनी आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टी शिकवून जीवन जगण्याचा एक आदर्श दिला. पहिला आदर्श म्हणजे आपल्याला कुठेही निसंकोचपणे जसे असेल तसे, अर्थातच उपाधी नसताना, कुठलाही थाटमाट नसताना प्रसन्न मनाने कोणत्याही जागेवर बसता आले पाहिजे. प्रत्यक्ष ईश्वर अवतार असून सुद्धा पायपुसणे बसायला देताच त्या पायपुसण्यावर बसले व एक साधा वाळलेला भोपळा त्याच्या करवंटीत पाणी भात स्वीकार केला. म्हणजे पदार्थ सुद्धा कसलाही असो तो कशातही खाता आला पाहिजे. भांडेच नाहीत किंवा पाटचं नाही, पदार्थ बरोबर नाही असे न मानता जसे दिले तसे स्वीकार करणे हाच खरा महत्वाचा गुणधर्म आहे. नव्हे तर यातच स्वामींनी मानवता व माणुसकी व योग्य आचार आम्हा सर्वांना शिकवला व एक आदर्श जीवन जगता यावे यासाठी आधी स्वत केले व मग सांगितले असेही म्हणता येईल. म्हणून हाच स्वामींचा आदर्श आपणही आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करूया. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.